कांटे जाम धरा.
कांड फिरलंय.
या ठिकाणी याच गाव नगरीचे उद्योग हे पहा, गाडे मालक आपल्याला विनंती बर का, कांड डबड कोणी सोडायचा प्रयत्न करू नका. या ठिकाणी कांड जप्त केलं जाईल बघा, नोंद घ्या. या ठिकाणी याच नगरीचे ज्यांचं खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रभर नाव आहे, अहिल्यादेवी दिंडी प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, याच नगरीचे भूमिपुत्र, वारकरी संप्रदायाचं भूषण हरिभक्त परायण मधुकर महाराज शिंगाडे हे या ठिकाणी उपस्थित झालेत. विनंती, आपल्या या ठिकाणी पेटामधून सन्मान होतोय आणि हरिभक्त परायण मधुकर महाराज शिंगाडे यांच्या वतीनं अनाउन्सरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आणि निशान बद्दल बाबाजी मामा शिंगाडे आणि शिवाजीराव टुले या दोन्ही मंडळींसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. बक्षीस माझ्याकडे जमा आहे.
घाई करा, गाडी मालकाला विनंती, घाई करा ते राज.
फायरमन दीपक शेठ कोकरे आपण या ठिकाणी उपस्थित, स्वागत, हार्दिक अभिनंदन. बैल जामदारा रावण्या ग्रुप बैलगाडा संघटना लोहगाव गाडा बैल झुपणारी मंडळी ताबडतोब बैलांकडे जायचे. गणेश भाऊ घोडे आपण या ठिकाणी आलात, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
14 सेकंद 14.
या ठिकाणी सद्गुरू ट्रान्सपोर्टचे मालक आणि पोपट शेठ बैलगाडा संघटना बारा शिंगोरे अनाउन्सर साठी 200 रुपयाचं बक्षीस, स्वागत. या ठिकाणी माताडी कामगार संघटना विजय शेठ गोरड अनाउन्सर साठी 500 रुपयाचं बक्षीस, स्वागत.
13 सेकंद 13.
एक मिनिट गाडी मालक थांबा. या ठिकाणी तुकाई माता व पठाण बाबा यात्रा उत्सव मौजे चिंचोली मोराची धुमाळबेंद या ठिकाणी यात्रा आहे. यात्रा आहे 9/3/2025 आणि 9/3/2025 ते 11/3/2025 पर्यंत यात्रा नंबर 1 55,555, नंबर 2 44,044 आणि नंबर 3 33,333 रुपये, नंबर 4 22,222 रुपये. आकर्षक फायनल 1 नंबर फायनल साठी 44,444, 2 नंबर फायनल साठी 33,333 रुपये आणि 3 नंबर फायनल साठी 22,222, 4 नंबर फायनल साठी 11,111 रुपये, फळीपोड साठी 5,555, 4,444, 3,333 रुपये आणि 2,222 रुपये. टोकन हे 5/3/2025 रोजी धुमाळबेंद प्राथमिक शाळा या ठिकाणी मिळतील. गाडी मालकांनी नोंद घ्या. घ्या टोकन घ्या मागलं.
गांगड आणि दसगुडे जुगलबंदी करून आला सर मंडळीसाठी 200 रुपयाचं बक्षीस.
नवनाथ शेठ धुमाळ पाटील आपण उपस्थित झालात. यात्रा कमिटीच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत आणि हार्दिक असं अभिनंदन. सचिन भाऊ चौधरी आपलंही मनापासून स्वागत.
कुठे सचिन आहे का?
मारुती शिंगाडे.
धन्यवाद.
19 सेकंद 19. त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे फायरमॅन दीपक शेठ कोकरे, गाडाबैल झुपणारी मंडळी ताबडतोब बैलांकडे जायचे.
मित्रांनो, ज्या बारीनं याच गावचं नाव लौकिक केलंय, याच गावच्या चेअरमनचं उद्योगपतीचं रॉकेट झुकतंय.
भारीच्या मलाका पैलवान उत्तम चेअरमन शिंदे चेअरमन शिंदेवाडी गावचा खेळ झुकतोय. चला बैला पुढे घ्या मंडळी. द्या टोकन देवर, घ्या टोकन भाऊ. मारुती कैलास शिंगाडे या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. 16 सेकंद 16. पुढे चालणार मंडळी कांदा आले बरं का मागून.
सोडा सोडा.
या ठिकाणी शिरूर तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष, कासारी गावचे हिंद केसरी गाडा मालक चेअरमन रावसाहेब शेठ सखाराम काळकुटे आणि दीपक शेठ बाळासाहेब कोकरे जुगलबंदी रोख सर मंडळीसाठी 500 रुपयांचे बक्षीस स्वागत. या बारीचं कांड 20 फुटावणे लेखनिक मंडळी नोंद घ्या.
त्यात काय आणलं? हे टाकून आणलं काय?
पुढचं बी नाव लिहायचं.
काय
पुढचं बी लिहायचं.
काटे जमदारा ओंकार टोपी टाकून ये आज. थांबा, जावा लवकर मागची मंडळी. बैल धरा लवकर, वरची मंडळी कोणी असेल तर.
धरा बैल जाग्यावर धरा, काही करीत नाही बैल गरिबी, धरा जाग्यावर.
घ्या चला पुकारा.
एका ठिकाणी 3 नंबरच्या फळीफोडचं 3000 रुपयाचं ज्यांनी बक्षीस ठेवलं होतं याच नगरीचे उद्योगपती हरिभक्त परायण हर्षद बबन गडदरे, विशाल शेठ कंडू शिंगाडे, महेश आबाद चोरमले, त्रिमूर्ती मंडळाचे या ठिकाणी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने स्वागत. आपला या ठिकाणी फेटा बांधून सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करायचा. 3000 रुपये रोख जमा केले, आपल्या या ठिकाणी स्वागत, हार्दिक अभिनंदन.
डांगे पिंगळे जुगलबंदी आपण ठिकाणी उपस्थित झालात, पपनाना स्वागत, हार्दिक अभिनंदन.
याच नगरीचं भूषण अखंड आळंदी पंढरीचे वारकरी अहिल्या देवी दिंडी प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तीपरायण मधुकर महाराज शिंगाडे यांचा या ठिकाणी फेटा बांधून सन्मान होतोय. त्यांचे सुपुत्र हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज शिंगाडे आपला या ठिकाणी फेटा बांधून सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
मारू नका बर का गाडी मालकाला विनंती, वारंवार विनंती, कुणी काठीचा आणि चापकाचा वापर करू नका.
14 सेकंद 14.
अरे मित्रांनो, ज्या सोन्या संधी घ्यायचं नावलौकिक केलंय. उच्च पदीचा व्हायरल सम्राटाचा खेळ जमतोय.
अरे गो आता तर आता पप्पू गाड दाड जे नाही ना म्हणतो तू.
या पाठीमागच्या गड्याचा टोकन घ्या बरं.
पप्पू बरोबर आहे बरं का, तुझंच बरोबर आहे.
चला पहिलं पुढे घ्या.
दशरथ शेठ कोळपे घाटाचा राजा अनाउन्सर साठी 500 रुपयाचं बक्षीस, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
13 सेकंद 13.
अरे मित्रांनो, ज्या बारीनं डोंगरगावचं नावलौकिक केलंय, मामा भाज्या जुगलबंदीचा फायनल सम्राटाचा खेळ जमतोय.
कल्याणी ताई विलास चोरे संतोष पवार मामा भाच्या जुगलबंदी.
हे पहा रामली गावचे नामावंत गाडा संदीप भाऊ गुडे, त्याचप्रमाणे चरोली गावचे नामवंत गाडा मालक बबलू शेठ काळजे पाटील, आपण सर्व मंडळी या ठिकाणी आला, सर्वांचं स्वागत आणि हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी सरपंच ग्रुप बैलगाडा संघटना नामदेव शेठ चोरमले गाडाबैल उपणारी मंडळी ताबडतोब बैलांकडे जायचंय. आजचा घाटाचा राजा किरण शेठ कोळपे आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. अनाउन्सरसाठी 200 रुपयाचं बक्षीस, स्वागत.
दादा पाटील पुंडे चेअरमन गाडाबैल झोपणारी मंडळी ताबडतोब बैलांकडे जायचंय.
16 सेकंद 16.
मित्रांनो, ज्या बारीची आपण आतापर्यंत वाट पाहतोय, उद्योगपतीचा शेळके शिंदे जुगलबंदीचा खेळ.
भाऊ टोकन मिळाले का? पैसे माझ्याकडून घेऊन जा, तुमचे 1000 रुपये माझ्याकडे आहेत.
पाठीमागच्या गडाचा टोकन आणि
नंदू सेठ खेडकर आपण ठिकाणी उपस्थित, स्वागत.
हे पहा कांदा 20 मोठा होय, बरोबर आहे का संदीप भाऊ?
या ठिकाणी चरवली गावचे उद्योगपती आणि हिंद केसरी गाडामालक गबरू शेठ काळजे सरपंच आपण या ठिकाणी उपस्थित, स्वागत, हार्दिक अभिनंदन. 13 सेकंद 13.
बंदीचा खेळ जमतोय.
बारीचा मला घाण अर्जुन निवृत्ती सातो बाबाची माझी शिंगाड्या जुगलबंदी.
या ठिकाणी दरेकरवाडी गावचे प्रसिद्ध गाडा मालक पैलवान चंद्रकांत शेठ दरेकर आपण ठिकाणी उपस्थित, स्वागत हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी रांजणगावचे आदर्श लोकनियुक्त सरपंच, शिरूर तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष सर्जेराव शेठ खेडकर शेठ आपण गाड्या बैलासह उपस्थित, सरपंच साहेब स्वागत हार्दिक अभिनंदन.
मित्रांनो, सिंदवरी गावच्या उद्योगपतीचा, कन्नड गावच्या उद्योगपतीचा, चेअरमनचा, याच गावच्या बाबापूरचा खेळ जमतोय.
या ठिकाणी किरण शेठ सुखदेव कोळपे याच गावचे जावई बुवा आणि दादासाहेब ज्ञानेश्वर पुंडे चेअरमन कानूर अलाउसर मंडळीसाठी 200 रुपयाचे बक्षीस स्वागत.
सर्व गाड्या मालकांसाठी खुशखबर आहे. यात्रा अंबिका माता यात्रा वरुडे 24 आणि 25 मार्च 2025 रोजी 1 नंबरसाठी 1,21,000, 2 नंबरसाठी 1 लाख, 3 नंबरसाठी 75,000 रुपये. आकर्षक फायनल 41,000, 31,000, 21,000 रुपये. घाटाचा राजा 11,000 रुपये. टोकन आहे 22 मार्च 2025 रोजी. सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्या.
कसं आहे?
15 सेकंद, 15.
मित्रांनो, कोकणे गावच्या सरपंचाचा उद्योगपतीचा कार्य आणि खोल्या जुगलबंदीचा खेळ.